बेळगाव म्हटलं की प्रथमदर्शनी नजरेस भावते ती बेळगावची हिरवाई. वर्षभर असणारं थंड आल्हाददायक वातावरण आणि विशेष म्हणजे एप्रिल व मे महिन्यात सायंकाळी वाजत गाजत येणारा वळिवाचा पाऊस आणि त्यासोबत मागून येणारा गारांचा ताफा. याशिवाय बाराही महिने आजूबाजूच्या शेतातून येणारी ताजी हिरवीगार भाजी आणि फळफळावळ. तर अशा या बेळगावात तुमच्या स्वप्नपूर्तीसाठी आम्ही घेऊन आलो आहोत बेळगाव शहराजवळील देसूर येथील ग्रीन पार्क. येथे आपल्या स्वप्नातील वीकेंड होमकरिता एन ए लेआउट झालेले प्लॉट्स उपलब्ध आहेत, तेही आपल्या बजेटमध्ये. बेळगाव रेल्वे स्टेशनपासून अवघ्या दहा किलोमीटरच्या अंतरावर, तसेच डी मार्ट, शाळा, हॉस्पिटल्स सगळं अगदी जवळच्या अंतरावर. चला तर जाऊयात या ग्रीन पार्कमध्ये. येथे आपल्याला एन ए लेआउट झालेले तीस बाय चाळीस फूट आणि चाळीस बाय साठ फूट या आकारातील रेसिडेन्शियल प्लॉट्स उपलब्ध आहेत, तेही शंभर टक्के कायदेशीर, टाउन प्लॅनिंग अप्रुव्हल आणि के जे पी नंबर प्राप्त झालेले. तसेच चाळीस फीट रुंद कॉन्क्रीटचे रस्ते, L E D street lights, borewell, play area आणि भरपूर स्पेशियस पार्किंग. त्यामुळे हा प्रोजेक्ट नसून ही आहे भविष्यातील सुवर्णसंधी. यामुळे आपल्याला बिनधास्त गुंतवणुकीसाठी हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो. प्लॉट्स विक्रीला गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सुरुवात झाली असून प्लॉट्स मर्यादित आहेत. तर त्वरा करा आणि आजच आपल्या स्वप्नातील प्लॉटची खरेदी करा. आपल्या स्वप्नांच्या पायाभरणीसाठी हीच योग्य वेळ आहे. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. आमच्या ऑफिसचा पत्ता: लोकमान्य रियालिटी, शॉप नंबर सहा, क्रिश रिसाइड्स, सोमवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.